शाळेबद्दल माहिती सांगा.
कामधेनु शिक्षण प्रसारक मंडळाच्या अंतर्गत कामधेनु माध्यमिक माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय माकेगाव ही संस्था आहे. ही संस्था खूप जुनी अशी आहे. या संस्थेमध्ये या परिसरातील अनेक विद्यार्थी त्या ठिकाणी घडले, अनेक चांगल्या अधिकारपदी त्या ठिकाणी रुजू झाले. हे सर्व श्रेय येथील पालक, शिक्षक या परिसराचं आहे. ही शाळा निसर्ग सौंदर्यानं त्या ठिकाणी नटलेली आहे. कामधेनु माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये इयत्ता पाचवीपासून बारावीपर्यंतचे त्या ठिकाणी वर्ग आहेत. सर्व शिक्षक अत्यंत तळमळीनं, मेहनतीनं विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी घडवण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करत असतात. आज आपण पाहत आहोत की पाचवीपासून आता आमचे सध्या वर्ग सुरू आहेत. सर्व विद्यार्थी शांततेमध्ये त्या ठिकाणी, सर्व शिक्षक त्या ठिकाणी आमच्या शाळेमध्ये त्या ठिकाणी अध्यापन करत आहेत. त्याचबरोबर दहा ते चार दहा ते सॉरी दहा ते चार हा आमचा शाळेचा वेळ आहे. आमच्या शाळेमध्ये दहा वाजून वीस मिनिटापर्यंत त्या ठिकाणी परिपाठ होतो आणि दहा वाजून वीस मिनिटानंतर चार वाजेपर्यंत हा अध्यापनाचा काळ आमच्या शाळेमध्ये त्या ठिकाणी असतो. आमच्या शाळेमध्ये शेवटच्या विद्यार्थ्यापर्यंत की ज्यांचा अभ्यास, सर्व मुलांचा अभ्यास आपल्याला कसं त्या ठिकाणी सुधारता येईल यासाठी आमचे सर्व शिक्षक त्या ठिकाणी अत्यंत त्या ठिकाणी मेहनत करत असतात. आणि म्हणून त्याचबरोबर आमच्या शाळेमध्ये एक सुसज्ज अशा प्रकारचं त्या ठिकाणी ग्रंथालय आहे की त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे मुलावर या ठिकाणी संस्कार पडतील अशा प्रकारचे ग्रंथ आम्ही आमच्या शाळेमध्ये त्या ठिकाणी ठेवलेले आहेत. आमचे विद्यार्थी दरवर्षी स्कॉलरशिप परीक्षेमध्ये यशस्वी होतात. दहावीची परीक्षा असेल, दहावी बोर्डाची परीक्षा असेल, बारावी बोर्डाची परीक्षा असेल, त्या बोर्ड परीक्षेमध्ये मेरिटमध्ये त्या ठिकाणी दरवर्षी आमच्या शाळेचे मुलं त्या ठिकाणी येत असतात. एकंदरीतच प्रामुख्याने ही आमची शाळा निसर्ग सौंदर्याने नटलेली शाळा असून त्याचबरोबर आमच्या शाळेमध्ये पूर्णपणे गुणवत्ता पूर्ण विद्यार्थी आहेत आणि ही गुणवत्ता आम्ही कशी टिकवता येईल यासाठी आमचा पूर्णपणे शिक्षक वृंद सतत त्या ठिकाणी प्रयत्नशील असतो. त्याचबरोबर त्या ठिकाणी.